लोकसभेत मिळालेल्या यशानंतर उद्धव ठाकरे हे विधानसभेच्या तयारीला लागले आहे. त्यांनी अनेक महत्त्वाच्या नेत्यांना संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचे आदेश दिले आहे. उद्धव ठाकरे हे येणाऱ्या विधानसभेत कोणाला उमेदवारी देतील, कोण निवडून येईल याच्या चर्चा आतापासूनच सुरू आहे. पण ठाकरेंचे 15 नेते असे आहेत जे हमखास निवडून येतील. तर बघूया ठाकरेंचे ते 15 आमदार कोण आहेत ते. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे आदित्य ठाकरे यांचं. वरळी या विधानसभेतून आदित्य ठाकरेंचं तिकीट पक्क मानलं जात आहे. दुसरं नाव म्हणजे सुनील राऊत. नैतिकतेचं दडपण असणारं नाव म्हणजे सुनील राऊत. विक्रोळीतून सलग दुसऱ्यांदा आमदार झालेले सुनील राऊत हे शिवसेना खासदार संजय राऊत यांचे लहान बंधू आहेत. सुनील राऊत हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील का, यावर तुम्हाला काय वाटतं? यात तिसरं नाव येतं ते म्हणजे नितीन देशमुख यांचं. एकनाथ शिंदे बंडखोर आमदारांसोबत सुरतला गेल्यानंतर चर्चेत आलेलं पहिलं नाव होतं ते म्हणजे नितीन देशमुख. बाळापूर विधानसभेतून यांचं तिकीट पक्क मानलं जात आहे. यात चौथं नाव म्हणजे कैलाश पाटील. शिंदे गटातले आमदार सुरतला जात असताना आपण लघुशंकेचं कारण सांगून तिथून सुटका करून घेतली आणि कधी चालत तर कधी ट्रकमधून मुंबई गाठली आणि उद्धव ठाकरेंना भेटलो आणि आता त्यांच्यासोबतच राहणार आहोत असं कैलाश पाटील यांनी सांगितलेलं. धाराशिव विधानसभेतून यांना पुन्हा तिकीट जाईल यात मात्र तीळ मात्र शंका नाही. पाचवं नाव म्हणजे राहुल पाटील. परभणी विधानसभेतून यांना पुन्हा संधी दिली जाईल अशी शक्यता आहे. सहावं नाव म्हणजे अजय चौधरी. शिवसेनेनं एकनाथ शिंदेवर पहिली कारवाई केली ती म्हणजे त्यांना गटनेते पदावरून हटवण्यात आलं आणि त्यांच्या जागी अजय चौधरी यांची नियुक्ती झाली. 2014 मध्ये चौधरी शिवडी मतदारसंघातून निवडून गेले. या यशाची पुनरावृत्ती त्यांनी 2019 मध्येही केली. पुन्हा 2024ला ते मैदानात असतील. सातवं नाव म्हणजे सुनील प्रभू. मुंबईचे माजी महापौर असणारे सुनील प्रभू शिवसेनेचे निष्ठावान म्हणून ओळखले जातात. 2014 मध्ये दिंडोशी मतदारसंघातून ते आमदार झाले आणि 2019 मध्ये त्यांनी 44,000 पेक्षा जास्त मतांनी विजय मिळवला. 2024ला ते पुन्हा ठाकरे गटाकडून निवडणूक लढवतील. या यादीत आठवं नाव येतं ते म्हणजे उदयसिंग राजपूत. कन्नडचे आमदार उदयसिंग राजपूत यांचं शिवसेनेसोबत असलेलं नातं तर इंटरेस्टिंग आहे. 2004ला अपक्ष म्हणून अवघ्या 2000 मतांनी त्यांचा पराभव झाला. 2009 मध्ये पुन्हा अपक्ष म्हणून 4000 मतांनी पराभव झाला. 2014 मध्ये या निवडणुकीत राजपूत फक्त 1,500 मतांनी पराभूत झाले. 2019 मध्ये त्यांना शिवसेनेनं संधी दिली आणि आपल्या चौथ्या प्रयत्नात त्यांनी अपक्ष हर्षवर्धन जाधवांचा 19,000 मतांनी पराभव करत यश मिळवलं. यात नववं नाव येतं ते म्हणजे रमेश कोरगावकर. भांडूप वेस्ट या शिवसेनेच्या पूर्वापारच्या बालेकिल्ल्यातून निवडून आलेले रमेश कोरगावकर यांची आमदारकीची ही पहिलीच टर्म होती. आता दुसऱ्यांदा ते मैदानात उतरतील अशी शक्यता आहे.
दहावं नाव येतं ते म्हणजे संजय पोतनीस. कालिनाचे आमदार असलेल्या संजय पोतनीस यांची ही दुसरी टर्म. आता ते हॅट्रिक मारतील का हेही बघावं लागेल. यात 11वं नाव येतं ते म्हणजे प्रकाश फातर्पेकर. 2014 पर्यंत शिवसेनेला चेंबूरमध्ये विजय मिळवण्यात अपयश आलं होतं. मात्र 2014च्या निवडणुकामध्ये प्रकाश फातर्पेकर यांनी दोन वेळचे माजी आमदार आणि मुंबई काँग्रेसमध्ये वजन असणाऱ्या चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव केला होता. 2019मध्ये त्यांनी पुन्हा एकदा हांडोरे यांना पाणी पाजलं होतं. यात 12वं नाव येतं ते म्हणजे भास्कर जाधव. यात 13वं नाव येतं ते म्हणजे राजन साळवी. सलग 3 वेळा राजापूरमधून निवडून आलेले राजन साळवी उद्धव ठाकरेंचे कट्टर समर्थक मानले जातात. 14वं नाव म्हणजे वैभव नाईक. शिवसेनेचे जायंट किलर म्हणून वैभव नाईक ओळखले जातात. याचं कारण म्हणजे 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी शिवसेना नेते नारायण राणे यांचा तब्बल 10,000 मतांनी धक्कादायक पराभव केला होता. यात शेवटचं आणि 15वं नाव म्हणजे ऋतुजा रमेश लटके. अंधेरी पूर्वचे आमदार रमेश लटके यांचं निधन झाल्यानंतर 2022 मध्ये या जागेसाठी पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत रमेश लटके यांच्या पत्नी ऋतुजा लटके यांनी उद्धव ठाकरेंच्या गटाकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवली आणि त्या विजयी झाल्या. यावेळीही त्यांना तिकीट मिळणार यात मात्र शंका नाही. यावर तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.